नमस्कार सर्व आरोग्य सेविकांना या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन, कारण की या ठिकाणी आपला जो निकाल आहे नागपूर जिल्ह्याचा लागलेला आहे आणि आपल्या सर्व भगिनींचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. लक्षात ठेवा, इथं एकूण ज्या जागा आहेत त्या आहेत तीनशे आठ. किती जागा आहेत? तीनशे आठ जागा आहेत आणि एकूण पास झालेल्या महिलांचं नाव आहे, क्रमांक आहे तीनशे चोपन्न महिला या ठिकाणी पास झालेला आहे. त्यामुळे बऱ्यापैकी प्रत्येक महिलेचं या ठिकाणी सिलेक्शन झाल्यासारखं आहे. काय झाल्यासारखं आहे की बऱ्यापैकी या ठिकाणी शंभर महिला जर यातल्या सोडल्या तर या ठिकाणी साधारणतः साधारणतः अडीचशे महिलेचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे या यादीमध्ये ज्यांचं पण नाव आहे त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. फक्त ज्यांच्या कॅटेगरीसाठी जास्त जागा नाही आहेत अशांचंच या ठिकाणी सिलेक्शन झालेलं नाही. तर या ठिकाणी आता खुल्या गटासाठी एस सीसाठी या ठिकाणी आहेत एकोणचाळीस जागा आहेत, एस टीसाठी या ठिकाणी सतरा जागा, व्ही जेसाठी पाच जागा, एन टी बी आठ जागा, एन टी सी सहा जागा, एन टी डी चार जागा, एस बी सी तीन जागा, ओ बी सी बेचाळीस जागा, ई डब्ल्यू एस एकतीस जागा आणि खुला एकशे त्रेपन्न जागा आहेत. तर या ठिकाणी आपण आता आरोग्य सेविकेचा इथला ओपनचा कट ऑफ किती लागलेला आहे तो या ठिकाणी आपण सुरुवातीला बघूया. तर या ठिकाणी आपल्यासमोर लिस्ट आहे. तर हा ओपनचा कट ऑफ पाहण्या अगोदर डबल अकॅडमीची ही जी फाईल आहे तुम्हाला जर डाउनलोड करायची असेल तर तुम्ही ॲट the rate तर तुम्ही at the rate double academy A C A D E M Y double academy या टेलिग्राम चॅनलवर जाऊन डाउनलोड करू शकता. आणि ज्या ज्या महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे डबल अकॅडमीच्या तर्फे या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन आहे. आणि आपण आपले फोटो या ठिकाणी पाठवायचे आहेत. ज्यांना रिझल्टबद्दल डाऊट आहे त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. व्हॉट्सअपचा नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. तर या ठिकाणी नंतर आता येणारी आणि ज्या महिलांचं सिलेक्शन कदाचित झालं नाही अशाने हरून न जाता येणारी पुढची जी परीक्षा आहे जी एन एमची परीक्षा आता जाहिराती येणार आहेत वेगवेगळ्या महानगरपालिका, तसंच या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरची सुद्धा भरती येणार आहे. मात्र तिथं एवढा कमी कटऑफ लागत नसतो, तिथं एकशे चाळीस एकशे पन्नास साठच्या आसपास कटऑफ लागतो. तर त्यासाठी तुम्ही तयारी करू शकता सरळ सेवेसाठी. त्यासाठी आपली रेग्युलर बॅच आणि मेंटरशिप बॅचेससुद्धा आहे. तसंच ज्यांनी डी एम ई आर भरतीसाठी फॉर्म भरलेला आहे त्यासाठी सुद्धा तुम्हाला चान्स आहे, किंवा डी एस एफ एल भरतीसाठी सुद्धा आपल्या वेगवेगळ्या बॅचेस आहेत, त्या सर्व बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. तर या ठिकाणी डबल अकॅडमीच्या टेस्ट सिरीज ज्यांची अजूनही परीक्षा बाकी आहे बावीस तारखेला आहे किंवा कदाचित पुढे, त्यांच्यासाठी टेस्ट सिरीज उपलब्ध आहेत, नोट्ससुद्धा उपलब्ध आहेत, सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत. व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचा आणि तुमचं सिलेक्शन झालं किंवा नाही चेक करण्यासाठी तुमचा कोर्स जो तुमचा स्कोअर आहे तो कमेंट करायचा आहे. तर या ठिकाणी आता आपण बघूया की एकशे त्रेपन्न जागा खुल्या गटाच्या आहेत, तर एकशे त्रेपन्नवर किती मार्क्सवाले व्यक्ती या ठिकाणी आहेत. तर बघा एकशे त्रेपन्नवाली जी व्यक्ती आहे, एकशे त्रेपन्नवाली व्यक्ती बापरे, जन्म ब्याऐंशी एकोणऐंशीचे जन्म या ठिकाणी महिलांचे आहेत. किती आहेत? नव्वद, एकोणनव्वद, पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी, त्र्याऐंशी, एकोणऐंशी. तर अशा महिलांचे या ठिकाणी जन्म आहेत. तर या ठिकाणी जो कट ऑफ आहे, ओपनचा कट ऑफ या ठिकाणी शंभरवर लागलेला आहे. किती? ओपन कॅटेगरीचा कट ऑफ शंभरवर लागलेला आहे, लक्षात ठेवा. ओपन कॅटेगरीचा कट ऑफ शंभरवर लागलेला आहे, त्यामुळे याच्या खाली बाकीच्या ज्या महिला आहेत त्यांचं या ठिकाणी नंतर एस सीचा एस टीचा कट ऑफ लागेल. अशा प्रकारे या ठिकाणी तुमचा कट ऑफ लागण्यासाठी ही लिस्ट तुम्हाला आवश्यक आहे. आणि साधारणतः प्रत्येक व्यक्तीचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. फक्त काही लोक जर सोडले तर या ठिकाणी प्रत्येकाचं सिलेक्शन झालेलं आहे. तर ही पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी आणि यांचा जो फायनल कट ऑफ आहे तो व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे. प्रत्येक जिल्ह्याचा फायनल कट ऑफ, समोरची कट ऑफची यादी लागायच्या आत मी प्रत्येक जिल्ह्याचा topic to topic, caste to caste cut off उद्या टाकणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करायचा आहे, डाउनलोड करायचा आणि ज्यांना पी डी एफ पाहिजे असेल त्यांनी त्या टेलिग्राम चॅनल जायचं किंवा आपला जो ऑफिसचा नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ त्या ठिकाणी तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करायचा, तुम्हाला ही पी डी एफ पाठवल्या जाईल. ओके, thank you, धन्यवाद.